Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय राघवेंद्र क्षीरसागर साहेब यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. आषाढी एकादशीनिमित्त मंदिरामध्ये दर्शन घेत असताना घेतलेले हा क्षण Satyavijay News चॅनलमध्ये दाखवण्याचे संधी सोलापूरमध्ये अत्यंत कर्तव्य दीक्षित अधिकारी म्हणून असे ओळख सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी कर्तव्यपूर्ण व काळजीपूर्वक या भागात त्यांचे कर्तव्य बजावले आणि त्यांचे वैशिष्ट्य रोखठोक आणि कुठलेही भेदभाव न करता सर्वांना न्याय देण्याचे काम वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय राघवेंद्र क्षीरसागर साहेब यांच्याकडून अनेक वेळा अनुभव आलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आठवणी आम्हाला खूप येतात. त्यांचे दर्शनसुद्धा आज आषाढी एकादशीनिमित्त आम्हाला बघण्यास भेटले. देवाचे दर्शन घेत असताना साहेबांचे हा चित्रीकरण सर्वांना दाखवण्याचे एक संधी सत्यविजय न्यूजमधून मल्लय्या स्वामी हे प्रसारित करीत आहेत. आणि माननीय श्री राघवेंद्र क्षीरसागर साहेब यांना नमस्कार. हरिविठ्ठल पांडुरंग माहुली हेच खरे कर्तव्य दीक्षित असे माहुली महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्यात पांडुरंगाच्या रूपात मिळालेले हे आमचे भाग्य. असे अधिकारी पुन्हा आमच्या सोलापूरमध्ये व माझ्या कर्तव्य बजवायला यावे असे मी विठ्ठलचरणी प्रार्थना करीत आहे. श्री पांडुरंग श्री श्रीहरी पांडुरंग माहुली पंढरपूरचे विठ्ठलचरणी प्रार्थना. असे अधिकारी आम्हाला सोलापूरमध्ये पुन्हा यावे असे मी प्रार्थना करतो. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.